पैलवान ठोकणार लोकसभेला शड्डू, सांगली लोकसभा मतदारसंघ चर्चेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. Vruttveg News मुंबई प्रतिनिधी तानाजी कांबळे. सबकुच पाटील की राजकारणात अशी खास ओळख पश्चिम महाराष्ट्राला आहे. पश्चिम महाराष्ट्र हा हिरवागार ऊसाचा साखरपट्टा म्हणून ओळखला जातो. बारमाही दुथडी नदी भरून वाहणाऱ्या इथल्या नद्या ऊस उत्पादक व दूध उत्पादक शेतकऱ्याला नवसंजीवनी देणाऱ्या ठरल्या आहेत. पुणे, सांगली, सातारा, खास करून कोल्हापूर या पट्ट्यातील राजकारणाच्या कुस्तीतील फड खास करून विशेष चर्चेला जातो. या पट्ट्यातील ऊस उत्पादकांच्या संघर्षमय चळवळी, सातत्याने आंदोलनाच्या भूमिकेत वावरणाऱ्या हिरव्या झाडाखाली चर्चेत असणाऱ्या इथल्या निळ्या चळवळी, प्रस्थापित पक्षांच्याकडून तयार झालेले नव्याने नेतृत्व टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करण्याचा इथल्या राजकारणी लोकांचा आखाडा कायमच चर्चेत राहिला आहे. वारणा नदी तीरावरून संथपणे वाहत जाणारे पाणी सांगलीच्या नदी तीराला येऊन मिसळते. देशभक्त स्वातंत्र्य सैनिक नागनाथ अण्णा नायकवडी, क्रांतीवीर नाना पाटील, माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील, महाराष्ट्र विधिमंडळाचे पहिले अध्यक्ष दिवंगत वि. स. पागे, नाशिकचं जेल फोडून स्वातंत्र्यासाठी योगदान देणारे दिवंगत स्वातंत्र्य सैनिक पांडू पाटील मास्तर, दिवंगत गृहमंत्री आर. आर. पाटील यांचे गुरु तथा स्वातंत्र्य सैनिक दिवंगत केडगे तात्या, पूर्वीच्या संयुक्त अशा सांगली सातारा तथा आत्ताच्या सांगली जिल्ह्याची ओळख आदींच्यामुळे सुवर्ण हस्ताक्षराने कोरलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेचे बिगुल वाजल्यानंतर लोकसभा सांगली मतदारसंघ खास करून चर्चेत आला आहे. सांगली जिल्ह्यातील तासगावमधून प्रतिनिधित्व करणारे विद्यमान खासदार संजय पाटील यांच्या विरोधात डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी शड्डू ठोकला आहे. पैलवानकीच्या आखाड्यात डबल बारी मिळवलेले पैलवान चंद्रहार पाटील यांच्या राजकीय कुस्तीच्या आखाड्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसा राज्यात राजकीय हालचालींना वेग येत आहे. महाविकास आघाडी व महायुतीमधील मित्रपक्षामध्ये वाटाघाटी सुरू आहेत. अनेक मतदारसंघाची अदलाबदल झाली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातही असंच चित्र आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळं शिवसेनेनं कोल्हापूर हा मतदारसंघ काँग्रेसला सोडून सांगली मतदारसंघ आपल्याकडे घेतला आहे. पैलवान चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी असून त्यांनी यापूर्वीच लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले होते. त्यामुळे चंद्रहार पाटील हे शिवसेनेकडून लढणार असल्याची शक्यता आहे. तब्बल 500 गाड्यांच्या ताफ्यासह चंद्रहार पाटील शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी रवाना झाले होते.
सांगलीमधून लोकसभा लढण्याची तयारी करत असलेले चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवबंधन बांधून घेत शिवसेना पक्षात प्रवेश केला. मातोश्री निवासस्थानी पार पडलेल्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याला स्वतः उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील तसेच सांगली जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रहार पाटील हे कुस्तीच्या आखाड्यातील मोठं नाव आहे. 2007ला छत्रपती संभाजीनगरला झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या गदेचे ते मानकरी ठरले आहेत. तर 2008ला सांगली रंगलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या विजेतेपदावरही त्यांनी आपलं नाव कोरलं. चंद्रहार पाटील यांनी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणास पाठिंबा दिला होता. ज्योतिराम जाधव आणि शशिकांत डांगे यांचे तालुक्यात दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ सवलती मिळाव्यात यासह अन्य मागण्यांसाठी उपोषण ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन या उपोषणाला चंद्रहार पाटील यांनी पाठिंबा दिल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले होते. चंद्रहार पाटील यांचा अल्पपरिचय. गाव भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तालीम न्यू मोतीबाग कोल्हापूर व राष्ट्रकुल आखाडा कोल्हापूर. शिक्षण BA, MA व MPEd पूर्ण. वस्ताद हिंदकेसरी गणपतराव आंधळकर व राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते श्री राम सारंग सर. राजकीय क्षेत्र 2008 साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. कुस्तीमधील खासियत. बॅकथ्रो व डाक डावावरती अनेक नामांकित मल्लांना आसमान दाखवले आहे. कुस्तीमधील जडणघडण. लहानपणापासून कुस्तीचा श्री गणेशा केलेल्या चंद्रहार भाऊंची कुस्तीमधील सर्व जडणघडण ही कुस्ती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूरमध्ये झाली. हिंदकेसरी गणपतराव आंधळकर वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली मोतीबाग तालमीत मातीमधील कसून सराव व क्रीडा प्रबोधिनीमध्ये सारंग सरांच्याकडे मॅटवरती शास्त्रोक्त पद्धतीने आत्मसात करून घेतलेली कुस्तीमधील डावपेचची माहिती याला साथ मिळाली. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाडगे यांची राजेसाहेबांनी चंद्रहार भाऊंची कुस्तीमधील गुण हेरून शाहू कारखान्यातर्फे मासिक मानधन चालू केले. या जोरावरती महाराष्ट्रामधील अनेक मैदाने गाजवत अल्पावधीतच कुस्तीमध्ये चंद्रहार पाटलांनी नावलौकिक मिळवले. चंद्रहार पाटील यांच्या यशाचा आलेख. डबल महाराष्ट्र केसरी 2007 औरंगाबाद, 2008 सांगली हरियाणा, दिल्ली व राजस्थान येथे झालेल्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केले. राज्य व राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अनेक पदकांचे मानकरी. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात मैदानी कुस्तीमध्ये नंबर 1चा खेळाडू म्हणून अनेक वर्ष नावलौकिक मिळवले. राज्य व देशपातळीवर नामांकित अशा पैलवान नरसिंह यादव, रोहित पटेल, युद्धवीर अमोल बुचडे, अस्लम काझी, नितीन खुर्दसारख्या मल्लांबरोबर तुल्यबळ लढत जवळपास 50 ते 60 गदेचा मानकरी, कागलच्या शाहू साखरचा मानधनधारक पैलवान एक पैलवान ते राजकीय प्रवास. खेळाबरोबर शिक्षणाला महत्त्व देत स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट असणारे चंद्रहार भाऊ यांनी कुस्तीच्या आखाड्याबरोबर राजकीय आखाडेही गाजवत आहेत.
राजकीय आखाडा. 2008 साली जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये विजयी होत राजकीय आखाडा गाजवत त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये आपली चुणूक दाखवली. पण हे सर्व करत असताना आपल्या कुस्ती सरावामध्ये त्यांनी कधीही खंड पडू दिला नाही. आजही ते वयाची 35शी ओलांडली तरी सकाळ संध्याकाळ तालमीमध्ये कुस्तीचा सराव करत घाम गाळत आहेत. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या संकल्पनेतून साकारत आहेत भारतातील सर्वात मोठी तालीम. कुस्तीला नवसंजीवनी देण्यासाठी व ती जोपासण्यासाठी तब्बल 7-8 कोटी रुपयाची राष्ट्रकुल कुस्ती संकुल तालीम बांधण्याचा पाटील भाऊंनी संकल्प केला आहे. ही तालीम ही सर्व सोयींनी युक्त व भारतातील सर्वात मोठी कुस्ती संकुल असणार आहे. त्यामध्ये सिंथेटिक ट्रॅक, स्विमिंग टँक, भव्य माती व मॅट हॉल, दुग्ध निर्मितीसाठी स्वयंपूर्ण गोठा, भव्य lecture hall, study hall, school bus, अत्याधुनिक जिम यासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयीसुविधा असणार आहेत. Vruttveg News साठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.